मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. भारत हा नैतिकता पाळणाऱ्या लोकांचा देश आहे. लालबहादूर शास्त्री हे अनेक भारतीयांचं त्यामुळं आदर्श व्यक्तिमत्व आहे. लालबहादूर शास्त्री या देशाचे रेल्वे मंत्री होते. मुघलसराय इथं रेल्वेला एक अपघात झाला. वस्तुतः रेल्वे मंत्र्यांची त्यात काही चूक नव्हती, पण मी रेल्वे मंत्री असताना रेल्वेला अपघात झाला याची नैतिक जबाबदारी स्वीकारून लालबहादूर शास्त्री यांनी आपल्या रेल्वे मंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. याच्या आठवणी आजही भारतीयांच्या मनामध्ये जाग्या आहेत. नैतिकता आणि नैतिक जबाबदारी ही भारताच्या सार्वजनिक जीवनातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि म्हणून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाची चौकशी सुरू असताना नैतिक जबाबदारी स्वीकारून धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांच्या विरोधकांनी केलेली आहे, अशी मागणी पत्रकारांनी केलेली आहे, अशी मागणी अंजली दमानिया आणि सार्वजनिक जीवनात काम करणाऱ्या अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेली आहे. मात्र धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायला नकार दिलेला आहे. धनंजय मुंडे यांचं असं म्हणणं आहे की मी काही चूकच केली नाही तर मी राजीनामा का देऊ? त्यांचे नेते अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे की धनंजय मुंडे यांच्याविरुद्ध या प्रकरणात काही पुरावे नाहीत आणि कोणतेही पुरावे नसताना मी राजीनामा द्यायला सांगणार नाही धनंजय मुंडे यांना. खरं तर असल्या प्रकारची स्पष्टीकरणं न देता दादांनी स्पष्ट शब्दात सांगायला पाहिजे होतं की राजकारणामध्ये, विशेषतः महाराष्ट्राच्या राजकारणात आता नैतिकता राहिली कुठं की नैतिक जबाबदारी स्वीकारून मी माझ्या एखाद्या मंत्र्याला राजीनामा द्यायला सांगू, असं म्हणायला काहीच हरकत नव्हती. परंतु तसं न म्हणता पुरावे आले पाहिजेत, पुरावे समोर आले तर मी राजीनामा द्यायला माझ्या मंत्र्याला सांगेन, अशी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भूमिका घेतलेली आहे. राजकारणातली नैतिकता ही भारताच्या सार्वजनिक जीवनातनं कालबाह्य होत चाललेली गोष्ट आहे, ही गोष्ट देखील आपण स्वीकारली पाहिजे. महाराष्ट्राचे विलासराव देशमुख हे एक लोकप्रिय मुख्यमंत्री होते, त्यांच्याबरोबर RR Patil हे उपमुख्यमंत्री होते. विलासराव देशमुख हे मुंबईतल्या गोळीबाराच्या घटनेनंतर अतिरेक्यांनी ताजवर हल्ला केला त्यावेळी त्या ताजमहल हॉटेलची पाहणी करायला गेले होते आणि त्यांच्याबरोबर रामगोपाल वर्मा नावाचा एक सिनेमाचा दिग्दर्शक सोबत होता. लोकांना ही गोष्ट आवडली नाही. माध्यमांनी विलासराव देशमुखांवर अत्यंत टीका केली की एका संवेदनाशील ठिकाणाची पाहणी करण्याकरता तुम्ही जातात आणि अशी पाहणी करण्याकरता जात असताना एखादा चित्रपट निर्माता तुम्ही बरोबर घेत असाल तर त्याला काही लोकेशन दाखवण्यासाठी बरोबर नेलेलं आहे का, कोणत्या उद्देशानं त्याला बरोबर घेतलेलं आहे, हा प्रकार योग्य नव्हे, अशा प्रकारची टीका झाली आणि मुख्यमंत्री पदावरून विलासराव देशमुखांना पाय उतार व्हावं लागलं. त्यापेक्षा मोठा प्रकार घडला तो RR पाटलांच्या बाबतीत. मुंबईच्या या गोळीबाराच्या घटनेबद्दल RR पाटलांना पत्रकारांनी प्रश्न विचारला. फारसं हिंदी चांगलं नसलेल्या RR पाटलांनी उत्तर देताना सांगितलं की बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है.
हाही प्रश्न पत्रकारांनी धसाला लावला. हाही प्रकार आर आर आबांचा सामान्य माणसांना आवडला नाही आणि अशा बोलण्याची किंमत म्हणून आर आर पाटलांना त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा लागला. शिवाजीराव निलंगेकर पाटील हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यावेळी MDच्या परीक्षेमध्ये त्यांच्या मुलीचे मार्क वाढवले गेले असा आरोप त्यांच्यावर केला. वृत्तपत्रांनी अग्रलेख लिहिलेले होते शिवाजीराव निलंगेकर पाटलांच्या विरुद्ध जावे तर लागेलच असं एका अग्रलेखाचं शीर्षक होतं. शिवाजीराव निलंगेकर पाटलांनाही या प्रकरणात नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा लागला. एका विमानामध्ये हवाई सुंदरीचा हात धरण्याचा प्रकार उपमुख्यमंत्री असलेल्या रामराव आदिकांकडून घडला गेला. त्याला काही साक्षीदार पुढे आले, काही पत्रकारांनी हा प्रकार बघितला आणि रामराव आदिक यांना त्यांच्या उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. AR Antule, जनाब अंतुले यांच्या विरुद्ध सिमेंटच्या भ्रष्टाचाराचे आरोप झाले. त्यांच्या विरुद्ध कोणतेही आरोप पुढे शाबित झाले नाहीत, परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर जर असे आरोप होणार असतील तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या पदावर राहणं योग्य नव्हे असं स्वतः त्यावेळच्या भारतातल्या पंतप्रधान आणि काँग्रेसच्या प्रमुख इंदिराजींनी ठरवलं आणि AR Antule यांना सुद्धा त्यांच्या पदावरून पायउतार व्हावं लागलं. ही सगळी उदाहरणं जी आहेत ती राजकारणामध्ये नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा देणाऱ्या लोकांची आणि राजीनामा देणाऱ्या त्या त्या वेळच्या सत्ताधाऱ्यांची उदाहरणं आहेत. राजकारण्यांनी राजधर्माचं पालन केलं पाहिजे असं अटल बिहारी वाजपेयी यांनी एकदा सांगितलेलं होतं. राजधर्माचं पालन करण्याकरता गुजरात दंगलींच्या प्रकाराची जबाबदारी स्वीकारून गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांनी राजीनामा द्यावा असं मत त्यावेळी अटल बिहारी वाजपेयी यांचं होतं. परंतु लालकृष्ण अडवाणी, बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठिंब्यामुळं नैतिक जबाबदारी वगैरे बाजूला पडली, राजधर्माचं पालन बाजूला पडलं आणि नरेंद्र मोदी हे त्याच पदावर काम करू लागले. राजधर्माचं पालन करणं म्हणजे संशयातीतरित्या राज्यकारभार करण्यासाठी राज्यकर्त्यांनी सर्वसामान्य माणसाच्या विश्वासाला तडा जाऊ न देणं हा प्रकार आहे. हा प्रकार जो आहे तो भारतातल्या राजकारणामध्ये गेल्या 70-80 वर्षात अनेकदा बघायला मिळाला. हा प्रकार गेली 10 वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात दिसत नाही. 2014 साली देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. यांनी कुणाच्याही विरुद्ध आरोप झाले तर त्याला क्लीन चिट द्यायची, स्वतःच द्यायची एक नवी पद्धत सुरू केली. सुधीर मुनगंटीवार म्हणून त्यांच्या मंत्रिमंडळात एक मंत्री होते, त्यांनी 34 कोटी झाडं लावली जाहीर केलं. या वृक्ष लागवडीमध्ये त्यांच्याविरुद्ध काही आरोप केले गेले भ्रष्टाचाराचे, लगेच त्यांना फडणवीसांनी क्लीन चिट दिली की हे काही झालेलं नाही. पंकजाताई मुंडे यांच्यावर चिक्की घोटाळ्याचे आरोप केले गेले, त्यांनाही क्लीन चिट जी आहे ती देवेंद्र फडणवीसांनी देऊन टाकली. कोणावर काही आरोप केला की काही काळामध्ये जे ते क्लीन चिट द्यायची, तू स्वच्छ चारित्र्याचा आहेस असं सर्टिफिकेट द्यायचं, असा प्रकार जो आहे तो फडणवीसांनी सुरू केला.
जलयुक्त शिवार योजनेमध्ये देखील भ्रष्टाचार झाला की जी योजना स्वतः देवेंद्रजी बघत होते, अशा प्रकारचे आरोप झाले. इतरांना क्लीन चिट देणारे देवेंद्र फडणवीस स्वतःच्या बाबतीत गप्प बसतील ही गोष्ट शक्य नव्हती. देवेंद्रजींनी स्वतःलाही क्लीन चिट देऊन टाकले. सगळ्यात गमतीशीर प्रकार राजकारणातल्या नैतिकतेचा म्हणजे संजय राठोड या सद्गृहस्थांचा आहे. संजय राठोड यांच्यावर पूजा चव्हाण नावाच्या मुलीला आत्महत्येला प्रवृत्त केलं हा होता. संजय राठोड हे ज्यावेळी भाजप आणि शिवसेनेबरोबर होते त्यावेळी विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. संजय राठोड हे महाविकास आघाडीकडे गेले त्यावेळी विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आणि संजय राठोड हे पुन्हा महायुतीच्या मंत्रिमंडळात गेले त्यावेळीही त्यांच्या राजीनाम्याची मागणी झाली. संजय राठोड यांनी आजवर राजीनामा दिलेला नाही. संजय राठोड यांच्या राजीनाम्याची मागणी करणारे सत्तेवर येताच त्यांनी संजय राठोड यांना पुन्हा मंत्रिपदावर घेतलं. प्रत्येक राजकीय पक्षानं हा प्रकार केला. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनीही संजय राठोड यांना मंत्रिपदावर ठेवलं. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांनीही संजय राठोड यांना मंत्रिपदावर ठेवलेलं आहे. राजकारणातल्या नैतिकतेचा ऱ्हास झालेला आहे. राजकारणात नैतिकता राहिलेली नाही. याचं सगळ्यात मोठं उदाहरण जर कोणतं असेल भारतीय राजकारणातलं तर ते संजय राठोड यांचं आहे. संजय राठोड हे प्रत्येक मंत्रिमंडळात मंत्री राहिलेले आहेत. आपल्या पदाचा राजीनामा न देता राजकारणातल्या नैतिकतेला सर्वसामान्य लोकांनी आणि राजकारणी लोकांनी कधीच भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. त्यामुळं या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे राजीनामा देतील असं अजिबात वाटत नाही. धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा असं त्यांच्या वरिष्ठ नेत्यांना वाटत नाही. आपल्या मंत्रिमंडळामध्ये चौकशी असेपर्यंत धनंजय मुंडे राहू नयेत असं राज्याच्या दस्तूरखुद्द मुख्यमंत्र्यांनाही वाटत नाही आणि त्यामुळं धनंजय मुंडेंना या प्रकरणात अभय मिळालेलं आहे. राज्याच्या राजकारणात नैतिकता राहिलेली नसल्यामुळं आणि नैतिक जबाबदारी ही घेण्याची जबाबदारीच कोणाची नाही असं राज्यकर्त्यांचंच मत झालेलं असल्यामुळं अशा पद्धतीनं कोणाचे राजीनामे मागणारी लोकं ही मूर्ख आहेत, बेअक्कल आहेत, त्यांना कोणताही असा राजकीय अधिकार नाही आणि नैतिकता ही गोष्ट शिल्लक नसताना ही मंडळी असं का करतायत म्हणून त्यांच्यावर भविष्यात गुन्हे दाखल केले गेले तरी आश्चर्य वाटायला नको अशा प्रकारची परिस्थिती जी आहे ते राज्याच्या राजकारणात आहे. राज्याच्या राजकारणातच का, पण देशाच्या राजकारणात सुद्धा नैतिकता संपलेली आहे असं म्हटलं तर काय बिघडेल. गौतम अदानी नावाचे एक शेठ आहेत, त्यांच्यावर अमेरिकेच्या न्यायालयानं जे आहे ते नॉन बेलेबल वॉरंट काढलेलं आहे. गौतम अदानी यांनी अमेरिकेतल्या गुंतवणूकदारांकडून पैसे गोळा केले. गोळा केलेले पैसे हे आम्ही जास्तीत जास्त परतावा देऊ असं सांगून त्यांनी गोळा केले. भारतामध्ये मोठा उद्योग देऊ असं त्यांच्या एनर्जी कंपनीनं सांगितलं, असं अमेरिकन सरकारचं म्हणणं आहे. त्यासाठी गौतम अदानी आणि त्यांच्या कंपनीनं भारतातल्या अधिकाऱ्यांना 2200 कोटी रुपयाची लाच दिली, म्हणून त्यांच्याविरुद्ध जे आहे ते अमेरिकन कायदेशीर प्रक्रियेमध्ये चार्जशीट दाखल झालेलं आहे आणि त्यानंतर त्यांना नॉन बेलेबल वॉरंट निघालेलं आहे. गौतम अदानी यांची चौकशी करायला, यांचं नावही संसदेत घ्यायला आमचं सरकार तयार नाही. गौतम अदानी यांच्याविरुद्ध बोलणारे या प्रकरणासाठी, या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करायला तयार नाहीत किंवा गौतम अदानी यांनी काही चुकीचं केलेलं आहे म्हणून शेवटपर्यंत आंदोलन करायला, शेवटपर्यंत संघर्ष करायला तयार नाहीत. गौतम अदानी यांनी भारतातल्या ज्या अधिकाऱ्यांना लाच दिली असं अमेरिकेचं म्हणणं आहे, त्या अधिकाऱ्यांची नावंसुद्धा घेतली जात नाहीत, त्यांची चौकशी केली जात नाही. मराठीतलं एक वर्तमानपत्र आहे, ते फार लोकप्रिय आहे. असा प्रकार घडल्यानंतर आणि अमेरिकेनं गौतम अदानी यांच्याविरुद्ध नॉन बेलेबल वॉरंट जारी केल्यानंतर त्या मराठी वृत्तपत्राच्या प्रमुख कार्यकारी संपादकांनी एक लेख लिहिला. तो त्या वर्तमानपत्रात पहिल्या पानावर होता. त्या लेखाचा सारांश असा की अमेरिका हा अतिशय लुटारू लोकांचा देश आहे, अमेरिका हा भंपक देश आहे, अमेरिकेतले राजकारणी हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत. हे सगळं म्हटलं म्हणून अदानी शेठ निर्दोष आहेत असं होणार आहे का? असं होणार नाही आहे. फक्त आमच्या सार्वजनिक जीवनातल्या नैतिकतेला आम्ही मूठमाती दिलेली आहे हे सांगण्याकरता हे उदाहरणसुद्धा पुरेसं बोलकं आहे. राजकारणामध्ये शुद्ध चारित्र्याची माणसं जी आहेत ती महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये एकेकाळी काम करत होती हे सांगणं मोठं कठीण होईल. 4 खोल्यांचं घर विरंगुळा नावाचं निवृत्तीनंतर आपल्याला राहण्यासाठी यशवंतराव चव्हाणांनी बांधलेलं होतं आणि यशवंतराव चव्हाणांच्या मृत्यूनंतर त्यांच्या बँक खात्यामध्ये जे आहे ते 25,000 ते 34,000 रुपयाची रक्कम जी आहे ती फक्त मिळालेली होती की जे यशवंतराव चव्हाण सतत केंद्रामध्ये सत्तेमध्ये होते, सतत राज्यामध्ये सत्तेमध्ये होते, देशाचं गृहमंत्री, देशाचा अर्थमंत्री, देशाचं संरक्षण मंत्री, नियोजन आयोगाचे अध्यक्ष, राज्याचं मुख्यमंत्री, इतकी पदं भूषवलेले यशवंतराव चव्हाणांनी 4 खोल्यांच्या घरात राहायचं आणि त्यांच्या बँक अकाउंटला जे आहेत ती अतिशय अल्प रक्कम राहावी आणि त्यांच्याकडे प्रचंड ग्रंथसंपदा राहावी, असं सगळं दृश्य बघितल्यानंतर आजचे राजकारणी नक्की म्हणतील की यशवंतराव चव्हाण हा राजकारणातला शहाणा माणूस नव्हता, प्रॅक्टिकल राजकारणाचा अप्रोचच त्यांना नव्हता आणि यशवंतराव चव्हाणांचं राजकारण जे आहे ते आता बाजूला ठेवण्याची वेळ आलेली आहे, कारण राजकारणाचा, राजकारणी लोकांचा आणि नैतिकतेचा संबंध राहिला नाही. आपली विचारधारा सोडून दुसऱ्या विचारधारेच्या लोकांशी जवळीक करायची आणि त्यांच्याबरोबर सत्ता स्थापन करायची हा प्रकार 1990 नंतर भारताच्या राजकारणात सुरू झाला. तत्पूर्वी भारताच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पक्ष म्हणजे हिंदुत्ववादी आणि कम्युनिस्ट कधी एकत्र आलेले नव्हते, हिंदुत्ववादी आणि समाजवादी कधी एकत्र आलेले नव्हते, परंतु तेही एकत्र आले, त्यांनीही एकत्र येऊन सत्ता स्थापन केल्या. या सगळ्या प्रकाराला सोशल इंजिनिअरिंग असं गोंडस नाव दिलं गेलं आणि सत्ता स्थापन करून जे आहे ते त्या सत्ता ज्या आहेत त्या उत्तर प्रदेशापासनं काश्मीरपासनं महाराष्ट्रापर्यंत अनेक ठिकाणी राबवल्या गेल्या. महाराष्ट्रातलंच उदाहरण घ्या, सिंचन घोटाळा झाला, अजितदादांवर सिंचन घोटाळा केल्याचा आरोप झाला. सिंचन घोटाळ्यासाठी पृथ्वीराज चव्हाण यांनी श्वेतपत्रिका काढली. आज पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखा माणूस तिथं सिंचन घोटाळा हा शब्द वापरायला तयार नाही. सिंचन प्रकल्पामध्ये अनियमितपणा झाला असं पृथ्वीराज बाबा म्हणतात आणि हा अनियमितपणा हा 70,000 कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेचा आहे असंही जे आहे ते उपलब्ध कागदपत्रांवरून दिसून येतं. सिंचन घोटाळ्यामध्ये तत्कालीन सिंचन मंत्री, जलसंपदा मंत्री असलेले अजित पवार यांना 26 नोव्हेंबर 2019 रोजी देवेंद्र फडणवीस हे या राज्याचे 4 दिवसासाठी मुख्यमंत्री असताना 6 प्रकरणातून क्लीन चिट दिली गेलेली आहे. देवेंद्र फडणवीसांना त्यावेळी विचारलेलं होतं की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर युती करणार का, राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेणार का, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबत बसणार का? देवेंद्र फडणवीस यांची प्रसिद्ध मुलाखत आहे की आपद्धर्म म्हणून नव्हे, कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही कारणासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर जाणार नाही. देवेंद्रजींच्या शब्दात सांगायचं झालं तर एक वेळ आम्ही बिन लग्नाचे राहू, ब्रह्मचारी राहू, पण राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर नाही, नाही आणि नाही असं म्हणणारे देवेंद्र फडणवीस हे अजितदादांबरोबर सत्तेत आहेत. गेली 2-2.5 वर्ष जे आहेत ते अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस एकत्र सत्ता राबवत आहेत. ज्या अजितदादांचा उल्लेख संघ कार्यकर्त्यांनी आणि भाजपच्या लोकांनी सातत्यानं धरणवीर म्हणून केला, त्याच अजितदादांना सत्तेमध्ये सोबत घ्यायचं हा एक राजकीय व्यभिचार आहे असं जे आहे ते सर्वसामान्य माणसाला वाटतं. पण सर्वसामान्य माणसाला काय वाटतं याला किंमत राहिलेली नाही. असे अनैतिक प्रकार जे आहेत ते राजकारणामध्ये या पुढच्या काळात सातत्यानं होत राहतील आणि त्याची जबाबदारी स्वीकारून कोणीही राजीनामा देणार नाही अशी अपेक्षा जर या राज्यकर्त्यांकडून सामान्य माणसं व्यक्त करणार असतील तर सामान्य माणसांचं काहीतरी चुकलेलं आहे. सुरेश भटांचे एक कवितेतलं एक वाक्य आहे की गर्दीत गारद्यांच्या सामील रामशास्त्री. रामशास्त्री ही व्यक्ती म्हणजे महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनामध्ये निस्पृहपणानं न्यायनिर्णय देणारी व्यक्ती, राज्यकर्त्यांना देखील शिक्षा देणारी व्यक्ती, अशा पद्धतीची प्रतिमा असणारी व्यक्ती आहे. आणि गारद्यांनी नारायणराव पेशव्यांचा खून केलेला होता, त्यांना मारलेलं होतं.
नारायणराव पेशव्यांचा खून करणाऱ्या गारद्यांच्या प्रमुखाला रामशास्त्री प्रभुण्यांनी जे आहे ते देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा दिली होती. देहांत प्रायश्चित्ताशिवाय तुम्हाला दुसरं कुठलंही प्रायश्चित्त देता येत नाही, हे रघुनाथराव पेशव्यांना ठणकावून सांगणारा एक न्यायाधीश जो आहे तो आमच्या व्यवस्थेमध्ये होऊन गेलेला होता. परंतु आता हा न्यायाधीश जो आहे तोच त्या गारद्यांच्या गर्दीमध्ये सामील झालेला आहे. अशी परिस्थिती सार्वजनिक जीवनामध्ये आमची आहे. वाल्मिक कराड याचे आणि धनंजय मुंडे यांचे अत्यंत जवळीकीचे संबंध असल्याचं जे आहे ते माध्यमांसमोर पुढे येत आहे. अनेक सातबाऱ्याचे उतारे जे आहेत ते बीड जिल्ह्यातल्या जमिनींचे येत आहेत की ज्या सातबाऱ्यांच्या उताऱ्यांवर समायिकात नोंदी आहेत धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या. काही कंपन्या आहेत की त्या कंपन्यांचे डायरेक्टर म्हणून वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची एकत्र नावं आहेत. अशा परिस्थितीमध्ये वाल्मिक कराड यांच्यावर काही गंभीर आरोप असतील, वाल्मिक कराड हे माझ्या अतिशय जवळचे आहेत असं धनंजय मुंडे यांनी स्वतः सांगितलेलं आहे. एका भाषणाची सुरुवात करत असताना धनंजय मुंडे यांच्या चुलत बहीण असलेल्या पंकजाताई मुंडे यांनी वाल्मिक कराडांची ओळख करून देतानाच सांगितलेलं आहे की ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडे यांचं पानही हलत नाही ते वाल्मिक अण्णा कराड अशी ती ओळख आहे. मग इतक्या जवळच्या तुमच्या माणसावर काही आरोप आहेत, ते अतिशय गंभीर स्वरूपाचे आहेत, ते मानवतेला कलंक असणार आहेत आणि त्या प्रकरणाची निस्पृह चौकशी करण्याचं आव्हान राज्याच्या गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी स्वीकारलेलं आहे. ते आव्हान त्यांना पार पाडायचं असेल तर असं आव्हान पार पाडत असताना निस्पृह चौकशी व्हावी, प्रशासनावर कोणाचा दबाव येऊ नये आणि असा दबाव असता कामा नये, यासाठी काही काळ मंत्रिपदाचा राजीनामा दिला तर काय बिघडेल. परंतु असा मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला धनंजय मुंडे तयार नाहीत. धनंजय मुंडे तयार नाहीत असं म्हणण्यापेक्षा त्यांचे वरिष्ठ धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला तयार नाहीत. धनंजय मुंडे यांनी काय चुकीची गोष्ट केलेली आहे असा प्रश्न प्रतिप्रश्न जे आहेत ते माध्यमांना विचारतायत. माझ्याकडून काही चुकलंच नसेल तर मी राजीनामा का द्यावा असा त्यांचा प्रश्न आहे. असे जर प्रश्न जर राज्यकर्ते सामान्य माणसाला विचारत असतील तर राजकारणातली नैतिकता जी आहे ती राज्यकर्त्यांनी शिल्लक ठेवलेली नाही. राजकारणात जर नैतिकतेचं अधिष्ठान नसेल तर राजकारण जे आहे ते नीतिहीन होतं. राजकारणात नैतिकतेचं अधिष्ठान नसेल तर सर्वसामान्य माणसाची अवस्था जी आहे ती अत्यंत वाईट होते, सर्वसामान्य माणसाची ससेहोलपट होते. राजसत्तेला प्रश्न विचारणारा एखादा चाणक्य जो आहे तो या व्यवस्थेत जेव्हा उभा राहतो आणि राजसत्ता त्या शिक्षकाला नाकारते त्यावेळी तो शिक्षक नवे चंद्रगुप्त मौर्य निर्माण करू शकतो, कारण त्या सगळ्या प्रकाराला नैतिकतेचं अधिष्ठान होतं. राजकारणातली नीतिमत्ता ही सर्वसामान्यपणानं सत्ता निष्कलंक ठेवण्यासाठी मदत करते. राजकारणामध्ये नैतिकतेचं अधिष्ठान असेल तर राजसत्ता प्रामाणिकपणानं काम करते. राजा व्यापारी असू नये, व्यापारी राजा हा आपल्याच प्रजेची लूट करतो असं चाणक्यानं म्हटलेलं आहे. राजाचे मित्र व्यापारी असतील तर काय होऊ शकतं हे गेली 10-12 वर्ष जे आहे ते आम्ही आमच्या राजकीय व्यवस्थेमध्ये पाहतो आहोत. आणि हे सगळं उघड्या डोळ्यांनी पाहत असताना सर्वसामान्य माणसाला या व्यवस्थेचा उबग आलेला आहे. या व्यवस्थेवर सामान्य माणसाचा विश्वास राहत नाही अशी अवस्था आहे आणि त्याला आमचे राज्यकर्ते जबाबदार आहेत. अनेक राजकारण्यांनी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानंतर, त्यांच्यावर अन्य काही आरोप झाल्यानंतर त्यांच्या वरिष्ठांनी सांगितलं म्हणून किंवा स्वतःहून जे आहेत ते आपल्या पदाचे राजीनामे दिलेले आहेत. हा राजीनामा राजकारणातली नैतिकता म्हणून द्यायचा असतो. दस्तूरखुद्द अजित पवार यांनी देखील धरणात पाणी नसेल तर काय करायला हवं हे सांगितल्यानंतर त्यांच्या उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा काही काळासाठी का होईना पण शरद पवारांनी घेतलेला होता. अजित पवार हे आत्मक्लेश करण्याकरता कराडला आले होते. यशवंतराव चव्हाणांच्या समाधीच्या इथं बसलेले होते आणि त्यांनी एक दिवस आत्मक्लेश आंदोलनही करून घेतलेलं होतं. आपण आत्मक्लेश आंदोलन केलं, ते का केलं आणि कशासाठी केलं याचा विसर अजित पवारांना पडलेला आहे आणि त्यामुळं ते धनंजय मुंडे यांची पाठराखण करतायत, एवढीच गोष्ट खरी आहे. हरियाणा किंवा उत्तरेकडचं एक राज्य होतं, त्या राज्यामध्ये त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे त्यांचा एक कार्यकर्ता गेला आणि त्या कार्यकर्त्यांना सांगितलं की माझं एक छोटंसं काम आहे, मी त्या आपल्या राज्यातल्या तहसीलदारांना ते काम सांगितलं, माझ्या तालुक्यातल्या कसब्यातल्या, आणि त्या तहसीलदारांनी माझ्याकडे पैसे मागितलेले आहेत, तेव्हा तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, ताबडतोब त्या तहसीलदारांना सांगा आणि माझं काम करायला सांगा. मुख्यमंत्र्यांनी विचारलं किती पैसे मागतोय, त्या कार्यकर्त्यानं सांगितलं 5,000 रुपये मागतोय. मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या खिशातनं पैसे काढून गेले, हे पैसे घे, त्याला दे आणि तुझं काम करून घे. अशा प्रकारचा किस्सा जो आहे तो सांगितला जायचा. असे किस्से महाराष्ट्रातही आता ऐकू येतील. महाराष्ट्र बीड जिल्ह्याचा बिहार झालेला आहे अशी भाषा सर्वांनी बोलून दाखवलेली आहे. बीड जिल्ह्याचा झालेला बिहार पुन्हा तिथून घालवायचा असेल आणि महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य आणायचं असेल तर महाराष्ट्राच्या राजकारणाला नैतिकतेचं अधिष्ठान असलं पाहिजे. हे नैतिकतेचं अधिष्ठान आणण्याची जबाबदारी ही राजकारण्यांनी स्वतः घेतली पाहिजे आणि ते घेणार नसतील तर पत्रकारितेनं, सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि सर्वसामान्य नागरिकांनी राज्यकर्त्यांना नैतिक अधिष्ठान मनामध्ये ठेवून काम करायला भाग पाडलं पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी.